अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुम्ही आनंदी असणार, मजेत असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय असा आहे बघा, आपले पूजा पाठ व्रत वैकल्य जे आहे ते आता चालू होणार आहे, बरोबर. श्रावण महिना चालू झाला म्हणजे आपले सगळेच सणवार जे असतात ते चालू होतात. आणि बरेच लोकांचं काय असतं की ताई मी भरपूर पूजा करते, भरपूर पूजा पाठ करते, पण मला फळ मिळत नाही. खूप पारायण केले मी, एवढे पारायण केले, मी तेवढे पारायण केले, पण मला त्याचं फळ मिळत नाही. आता आपण बोलतो की आपण मनापासून पूजा करा. आपण मी नेहमी सांगत असते की तुम्ही पूजा किती करता त्याला महत्त्व नाही, पण थोडी देखील केली ती मनापासून केली पाहिजे. पण आपण पूजा करत असताना जी काही पूजा करतो ती पूजा करत असताना काही नियम असतात. आपण हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये राहत असतो आणि यामध्ये काहीतरी नियम पाळले जातात. तर हे नियम तुम्ही पाळतात का ते तुम्हाला बघायला हवं. म्हणून तुम्हाला छोटे छोटे काही नियम आहेत ते तुम्ही नक्कीच पाळा असं मी तुम्हाला आग्रह करून सांगेल. कारण आता व्रत वैकल्य जे चालू होणार आहेत, कुणाची संकल्पयुक्त सेवा असेल, कुणाची इच्छा प्राप्तीसाठी काहीतरी सेवा चालू केलेल्या असतील, तर या गोष्टींमध्ये आपण हे नियम पाळत आहोत की नाही ते तुम्हाला बघणं आवश्यक आहे. तर आता सुरुवात करते आपल्या विषयाला. सगळ्यात आधी पहिलं मी तुम्हाला सांगेल आसन. आपण जेव्हा आपण पूजा पाठ करत असतो, कुठलीही पूजा घ्या तुम्ही, तेव्हा आपल्याला आसन असणं खूप आवश्यक असतं. आपण कधीही जमिनीवर बसू नये. मंदिरात तुम्ही पूजा करा, घरी पूजा करा, कुठेही करा, मी तुम्हाला म्हणणार नाही. मंदिरात देखील पूजा करत असताना छोटंसं का असं आसन असलं पाहिजे. आपल्या जवळ जर आसन नसेल तर ती पूजा व्यर्थ जात असते, त्याचं फळ मिळत मिळत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आसन असणं खूप आवश्यक असते. पूजा करताना आपण जेव्हा आपण पूजा करत असतो घरात, तर पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड यायला पाहिजे. आपलं पूजा घर जे आहे किंवा आपण पूजा जी कोणती पूजा करत असतो तर ते आपल्यापेक्षा उंच म्हणजे पाटावर मांडायची. कुठलीही तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहेत, काय करत आहेत, तर ती पाटावर चौरंगावर मांडायची आहे. त्यांना देखील त्याच्या खाली स्वस्तिक चिन्ह काढणं, जेव्हा आपण पूजा मांडणी कुठलीही करत असतो तेव्हा शुभ चिन्ह काढणं हे अनिवार्य आहे. किंवा पारायण असू द्या, पारायण तुम्ही करत आहेत किंवा आता शिवाचे आपण अभिषेक करत करत असतो, बरोबर. कोणी संकल्पयुक्त करत असेल तर शिवाच्या पाटाच्या खाली किंवा चौरंगाखाली स्वस्तिक चिन्ह किंवा थोडीशी रांगोळी काढा, म्हणजे तिथे विराजमान होत असतात देवता. तर हे लक्षात घ्या, त्यामुळे अनिवार्य आहे हे देखील तुम्ही करायला शिका. आणि आपल्याला देखील स्वतःला आसन घ्यायचं आहे. देवघर जो असतो आपला देव देवारा हा कधीही प्रयत्न करायचा आहे की आपल्या घरातील देवघर किंवा देवपूजा जी असते ती ईशान्य कोपऱ्यातच होईल आपल्या घरातल्या, ह्या कटाक्षाने एक प्रयत्न करायचा आहे. आणि देवघर जर असलं आपलं तर ते डायरेक्ट जमिनीवर नसावं, त्याला पाट किंवा चौरंग जे असतं ते द्यायचं आणि त्याच्यावरती मग आपला देवघर ठेवायचा आहे.
तुम्हाला सांगेल परत, आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त मूर्ती नसाव्यात, दोन नसाव्यात, कुठली तरी एकच मूर्ती ठेवावी. दोन असल्या कारणाने आपले कसं असतं बघा, देवतांना पण असतं, हा बोलेल तो करेल, तो त्याला वाटतं तो करेल, असं घडत असतं. त्यामुळे आपली जी सेवा असते ती फलित जात नसते. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये एकच मूर्ती हवी हे मी तुम्हाला कटाक्षाने सांगेल. प्रत्येक देवघरामध्ये गणपती बाप्पांचं म्हणजे वास्तव्य असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती हवीच, कारण कुठलीही पूजा किंवा कुठलंही काही आपण करत असतो तेव्हा गणपती बाप्पांचं नामस्मरण करत असतो आणि कुठलीही पूजा करताना आधी गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. जास्त काही नाही तर ओम गण गणपते नमः आपलं गणपती बाप्पांचं मनातल्या मनात स्मरण करा आणि मग पूजाला सुरुवात करू शकतात, पारायणांना सुरुवात करू शकतात. कुठलीही तुम्ही पूजा करा तर या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. पुढचं मी तुम्हाला सांगेल की शंख किंवा घंटा जी असते ती आपल्या घरात सकाळी आपण देवपूजा करत असतो त्यावेळेस आपण म्हणजे वाजलं की अतिउत्तम ठरतं. शंख किंवा घंटानाद केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जात असते. परंतु ते शंख आणि घंटा रात्रीच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळानंतर आपण वाजवायची नाही, ही चूक करायची नाही, हा नियम असतो. कारण देवी देवतात असं बोललं जातं की संध्याकाळी झोपी गेलेले असतात, त्यामुळे निद्रा अवस्थेत असल्यामुळे कधीही रात्रीच्या वेळी शंख किंवा घंटानाद करायचा नाही, पण सकाळी मात्र आपण करू शकतो. हा कटाक्षाने नियम पाळा, याचे आपल्याला दोष लागत असतात. तसंच मंदिरात तुम्ही जर गेले तर मंदिरात गेल्या गेल्या आधी कधीही तुम्हाला सांगेल घंट वा घंटा जो असतो तो वाजवायचा आहे. एक वेळा का असेना घंटा नाद करायचा आहे मंदिरातला आणि नंतर आपण मंदिरात प्रवेश करायचा आहे. काही काही घरांमध्ये असं म्हणजे लोक मानतात की मी फक्त धूप जाळते, म अगरबत्ती जाळते, दिवा ला म्हणजे काही काही लोकांचं कसं दिवा लावायचा कंटाळा आला मग धूप दीप पण चालते आणि हा सॉरी धूप आणि अगरबत्ती देखील चालत असते, मग मी तसंच लावते आणि नंतर मग दिवा काही लावत नाही आजच्या दिवस. तर असं करू नका. धूप किंवा अगरबत्ती हे वेगळं आहे, पण दिवा प्रज्वलित करणं हे महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात दिवा हा एक वेळ का असेना प्रज्वलित व्हायलाच हवा. तुम्ही कुठलीही सेवा करा, कितीही सेवा करा, पण दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे देवांजवळ. असं नाही की आपण फक्त धूप ओवाळून घेतली आणि पूजा झाली, असं करू नका, असं मी तुम्हाला सांगेल. आणि कधीही तुम्ही पारायण करत आहेत, समजा दुर्गा सप्तशतीचं असो, गुरुचरित्र असो, कुठलंही असो, पारायण कालावधी जो असतो किंवा संकल्पयुक्त सेवा ज्या करत असतात, तर तुम्हाला सांगेल मानव मनुष्य असले तर डोक्यात टोपी असणं आवश्यक असतं आणि महिला असणं तर डोक्यावर पदर घेणं म्हणजे आपलं डोकं झाकलं गेलेलं पाहिजे, कारण तो एक आदरयुक्त असतो आपल्या मनात, म्हणजे आदरचा भाव असतो. कारण देवी देवतांविषयी आदर असणं खूप महत्त्वाचं आहे आणि याद्वारे एक प्रकारे आदर दर्शविला जातो. त्याच प्रकारे त्याचं महत्त्व देखील आहे. आपण जी पूजा करत असतो ते फलित जाण्यासाठी ही गोष्ट कटाक्षाने तुम्ही करा असं मी तुम्हाला सांगेल.
तर निदान संकल्पयुक्त सेवा असो किंवा कुठल्याही गोष्टी राहिल्या तेव्हा आपल्याला डोकं आपलं झाकलेलं पाहिजे. तसंच देवी देवतांचा पाय नमस्कार करतो आपण तेव्हा एका हाताने, काही काही लोकांना कशी सवय असते, अशी अशी सवय असते, असं करायचं नाही. कधीही नमस्कार करत असताना देवळात जा, घरी करा, कुठेही करा, दोघी हात जोडूनच आपल्याला नमस्कार करायचा आहे. दोघी हात खाली ठेवून नंतर नमस्कार करायचा आहे. हे ही चूक करू नका असं मी तुम्हाला सांगेन. तुम्हाला मंदिरात जाऊन तुम्ही जर एका हाताने पाय पडत आहात तर फळ मिळणार नाही असं मी तुम्हाला सांगेल. पुढचं मी तुम्हाला सांगते की प्रसाद जो मिळत असतो आपल्याला, कुठेही जा तुम्ही, प्रसाद आपल्याला मंदिरात जरी मिळत असतो तर प्रसाद हा वाटून खायची सवय करा. आपल्याला जर प्रसाद मिळाला तर आपण थोडा ग्रहण करा आणि उरलेला प्रसाद घरी, तिथे जर कोणाला वाटलं तर अतिउत्तम, नाहीच कोणी राहिलं तर आपण घरी आणून घरातल्या लोकांमध्ये वाटून तो प्रसाद खायचा आहे. ते देखील एक चांगला संकेत मानला जातो. हिंदू संस्कृतीनुसार तुम्हाला एक असं सांगेल की दिव्याने दिवा कधीही प्रज्वलित करू नका. एका दिव्याने दुसरा दिवा हा प्रज्वलित करू नका. हिंदू धर्मशास्त्रानुसार असं सांगण्यात येतं की आपण जर दिव्याने दिवा प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये आजारपण, रोगराई पसरत असते. म्हणून कधीही एका दिव्याने दुसरा दिवा हा प्रज्वलित करू नका. कधीही एक दिवा लावा आणि मग दुसरा आपण माचीसने किंवा मग अशा अगरबत्तीने असं आपण प्रज्वलित करू शकतो, पण दिव्याने दिवा कधीही प्रज्वलित करू नका. तर या पद्धतीने आपल्याला काही गोष्टी ज्या असतात त्या पाळायच्या असतात. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा किंवा कुठलीही सेवा करा, आपल्या घरात सेवा घडणं आवश्यक असतं. भाव जरी आपल्या मनात असला पण काही गोष्टी या आपल्या चुकत असतात आणि आपल्या चुका होत आहे का घरात नक्कीच बघा.
तुमच्या घरात.
ह्या गोष्टी मी ज्या काही सांगितल्या त्या घडत आहेत का, ह्या चुका करत आहेत का तुम्ही? तर अशा चुका घडत असतील तर तुम्हाला कधीच पूजेचे फळ मिळत नाही. म्हणून कटाक्षाने आपण ह्या चांगल्या सवयी बोलल्या तरी चालतील. तर नियम आणि चांगल्या सवयी यामध्ये फरक आहे. नियम जर धरलं तर आपल्याला थोडं अनकम्फर्टेबल वाटतं, पण आपण जर चांगल्या सवयी जर आपल्या शरीराला लावल्या या तर नक्कीच आपल्या पूजा केल्याचं जे आपल्याला फळ असतं ते मिळत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल हे नियम आपण शिकायला हवेत. आपल्या शास्त्रानुसार किंवा आपल्या संस्कृतीनुसार आपल्या शरीराला देखील आपण हे वळण लावून घ्यायचं की आपल्याला नियम वाटणार नाहीत, हे एवढंच सांगायचं होतं. चला मग सांगितलेली माहिती जी ती इथेच संपवते आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते. इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.